मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
काळ्याकुट्ट ढगांमधून संततधार पावसाची धार तर दुसरीकडून काळोखाचा मार अशी परिस्थिती असताना रात्रीच्या वेळी रस्ता दुरुस्ती करून डांबरीकरण करणाऱ्या ठेकेदाराच्या कामाविषयी प्रवाशांमधून मोठा संताप व्यक्त होतोय. सविस्तर हकीकत अशी की दहिवडी फलटण रस्त्यावर शबनम हॉटेलच्या अलीकडील बाजूस रस्ते दुरुस्तीचा ठेका घेणाऱ्या ठेकेदारानं दिवसभर आरामाची फरमाईश करून अंधाऱ्या रात्री पावसाच्या धारेत कामाची ख्वाहिश ठेवत रस्त्यावर खडी टाकून डांबरीकरण केल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. संबंधित ठेकेदाराच्या कामाची पद्धत पाहून वाहनधारकांमधून ठेकेदाराच्या कामाबाबत तीव्र संताप व्यक्त होत होता. पावसामुळे घरी जाण्याची घाई करत असणाऱ्या प्रवाशांना या कामाचा मात्र चांगलाच फटका बसलाय. अनेक प्रवाशांना वाहतूक सुरळीत होईपर्यंत आणि पुढची वाहन निघून जाईपर्यंत पावसात भिजत उभे राहावे लागले. बांधकाम विभागाच्या या रस्त्यावर ठेकेदाराने अशा पद्धतीने केलेल्या कामामुळे बसेस, ट्रक, दुचाकी आणि चारचाकी वाहनांना बराच वेळ थांबावं लागलं. यामुळे संबंधित कामाचा ठेकेदार कोण आहे? बांधकाम विभागाचे डोळे दिवसा काम करण्यास फुटले आहेत का? रात्रीच्या आणि पावसाच्या वेळी हे काम करणं गरजेचंच होतं का? असा संतप्त सवालही प्रवासी आणि नाराज वाहनधारकांकडून ऐकण्यास मिळाला. घाई गडबडीत रस्ता दुरुस्तीचं काम करणाऱ्या ठेकेदाराच्या कामाची पाहणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून होणार का? रस्ते डागडुजी आणि दुरुस्तीच्या नावाखाली नेहमीप्रमाणे अधिकारीही संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालत तो करत असलेल्या कामाबद्दल त्याच्याकडून मिळणाऱ्या आर्थिक टक्केवारीची मलई खाणार. काम तांत्रिकदृष्ट्या योग्य नसेल तर संबंधित ठेकेदारावर कारवाई होणार का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावर हिरे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.